प्राचीन ऐतिहासिक अवशेष आणि धार्मिक स्थळांनी नटलेला अहिल्यानगर जिल्हा हा इतिहास संशोधनाच्या दृष्टीने काहीसा दुर्लक्षित राहिलेला दिसतो. संभाजीनगर आणि बीड या मराठवाड्यातील जिल्ह्यांच्या हातात हात मिसळून असलेल्या नगर जिल्ह्यावर बऱ्याच ठिकाणी मराठवाड्याचा प्रभावसुद्धा जाणवतो. नगर जिल्ह्याचा शेवगाव तालुका हा तर प्राचीन पैठणला खेटूनच वसलेला आहे. सातवाहनांची राजधानी असलेल्या पैठणच्या परिसरात आजही तत्कालीन राजवटीचे अवशेष सापडतात. इसवी सनाच्या दहाव्या ते चौदाव्या शतकात भरभराटीला आलेलं यादव साम्राज्याच्या खाणाखुणा आजही या प्रदेशात विखुरलेल्या आहेत. काही भाग तग धरून आहेत तर काही मात्र पार ढासळलेले दिसतात. अशाच यादवकालीन स्थापत्याचे दर्शन घडवणारे सुंदर ठिकाण शेवगाव पैठण रस्त्यावरती आहे, ते म्हणजे घोटण इथले मर मल्लिकार्जुन शिवालय. रम्य परिसर, शिल्पांनी नटलेले शिवालय आणि त्यांच्याशी जोडलेल्या सुंदर आख्यायिका यामुळे हे मंदिर मुद्दामून बघावे. घोटण नावाची उत्पत्ती सांगताना त्याच्याशी जोडलेल्या कथा थेट महाभारतात जातात. कौरव आणि जरासंधांनी विराट राजाच्या गायी पळवल्या. त्या गायी भयभीत होऊन दंडकारण्यात पळत असताना मल्लिक नावाच्या ऋषींनी त्यांना या ठिकाणी आश्रय दिला. त्यामुळे याला गोठण असे नाव मिळाले. पुढे याचे अपभ्रंश होऊन घोटण असे झाले. मल्लिक ऋषींच्या आज्ञेवरून अर्जुनाने इथे तपश्चर्या केली, त्यामुळे इथला देव झाला मल्लिकार्जुन. यादवकालीन स्थापत्याच्या खुणा सांगणारे सुंदर असे देवालय इथे आहे. चारही बाजूंनी तटबंदी असलेले हे पश्चिमाभूमी भिमुख मंदिर मुख्य रस्त्यावर वसलेलं आहे. मंदिर प्रकारात विटांनी बांधलेल्या तीन दीपमाळा मंदिराच्या बाहेर आपल्याला पाहता येतात. मुख्य मंदिर हे साठ फूट लांबी व रुंदीचे आहे. मंदिरावरील शिखर मात्र नंतरच्या काळात पुन्हा बांधलेल्याचे दिसते. मंदिराच्या सभामंडप सोळा खांबांनी तोडलेला आहे. यामध्ये विविध शिल्पांनी मढवलेले खांब आहेत. त्यावरती काही युद्धाचे प्रसंग, मल्ल युद्ध तसेच काही मिथुन शिल्प देखील कोरलेली पाहता येतात. मंदिराचा खांब आणि त्यावर असलेली तुळई जिथे मिळतात तिथे आधारासाठी ब्रॅकेट्स असतात. यावर कधी दोन तर कधी खांबाच्या चारही बाजूंनी यक्षमूर्ती कोरलेली असते. मल्लिकार्जुन मंदिरात सोळापैकी चार खांब मधोमध आहेत. यावर एका बाजूला तीन आणि इतर दोन बाजूवर एक एक असे चक्क पाच यक्ष कोरलेले आहेत.
असेच अजून एक वेगळे पण इथे आहेत, ते इथे असलेला गाभारा. साधारण शिवमंदिराचा गाभारा तीन ते चार फूट खोल असून त्यात शिवपिंड असते. इथे चक्क पंधरा फूट खोल गाभारा असून तो दोन टप्प्यात विभागलेला आहे. पाच पायऱ्या उतरून गेले की आपण एका टप्प्यावर येतो. इथे परत दोन बाजूला सपाट जागा, दोन्ही बाजूला सपाट जागा आहे आणि एका बाजूला दरवाजा तर दुसऱ्या बाजूला झरोका आहे. इथे पुन्हा चार खांब असून त्यावर विविध शिल्प कोरलेली आहेत. इथून अजून दहा पायऱ्या उतरून खाली गेलो की मग शिवपिंड आहे. शिवपिंडीच्या जवळच एक पाण्याचा झरा असून इथे कायम पाणी असते. अशा शिवलिंगांना पाताळलिंग असे म्हटले जाते. अंबरनाथ, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी असे सखलात असलेले शिवलिंग पाहता येतात. इथे देखील अशाच प्रकारचे शिवलिंग आपल्याला पाहता येते. पहिल्या टप्प्यावर उजव्या बाजूला जे दार आहे ते बाहेरील बाजूंनी द्वारशाखांनी नटवलेले आहेत. कदाचित इथे गाभारा आणि त्यात मूर्ती असेल. मुख्य गाभाऱ्याच्या दरवाजाच्या खाली दोन बाजूंना पाठीवर मुंगुसाची पिशवी असलेल्या कुबेराची सुरेख मूर्ती असून दरवाजा हा देखणा आणि अशा द्वार शाखांनी सजवलेला आहे. इथले अजून वेगळेपण म्हणजे दरवाजाच्या डोक्यावर मधोमध असलेले ललाटबिंब. इथे शक्यतो गणपती अथवा शिवाची प्रतिमा पाहायला मिळते, परंतु घोटणच्या या मंदिरावर हातात धनुष्य घेतलेला शिवाची आलाडिसान आलिढासनातील मूर्ती आहे. त्याच्या दोन्ही बाजूंना विद्याधर आपल्या हातात पुष्पमाला घेऊन शिवाला वंदन करताना शिल्पित केलेले आहेत. किरातार्जुन प्रसंग आणि त्रिपुरासुराचा वध अशा दोन्ही प्रसंगीत शिवाच्या हातात धनुष्य दिसते. इतके आगळे वेगळे ललाटबिंब अन्यत्र कुठे दिसत नाही. धनुष्यधारी शिव आणि खांबावर असलेले युद्धाचे प्रसंग असलेले शिल्प यावरून हे कुठल्या तरी शक्तिस्थळ असावे अशा शंकेला वाव आहे. सभागृहात एक गदेगाळ आणि त्यावर देवनागरीतील लिपीत असलेला काहीसा झिजलेला शिलालेख दिसतो. यावर गावात सध्या बरीचशी बुजलेली सासू सुनेची बारव आणि प्राचीन जटाशंकर मंदिर देखील आहे. पैठणपासून जेमतेम पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेले हे मल्लिकार्जुन मंदिर मुद्दाम वाटवाकडी करून पाहावे आणि आगळे वेगळे स्थापत्य आवर्जून पाहावे असे आहे.
मल्लिकार्जुनच्या मुख्य शिवालयासमोरच आणखी एक बळेश्वर महादेवाचे शिवालय आहे. त्या ते दरवाजांनी बंद जरी केले अस असले तरी त्याच्या बाहेरील खांब, नक्षीकाम आणि आतमधले जाळीमधून होणारे दर्शन देखील आपल्याला घेता येते. मल्लिकार्जुन आणि परिसरातील शिवालय हे भारतीय पुरातत्व विभागाने संरक्षित स्मारक घोषित केलेले आहे. त्यामुळे या सर्वांची योग्यपणे निगा राखली जाते आणि त्यामुळेच आपल्याला हे मंदिर आजही सुस्थितीत व्यवस्थितपणे पाहता येते. याशिवाय या मंदिरापासून जवळ काही अंतरावरतीच आपल्याला जटाशंकर नावाचे एक जैन प्रकारातील मंदिर पाहता येते. हे जटाशंकर शिवालय जरी असले तरी हे जैन मंदिर असल्याचे इथले लोक सांगतात. याचा गाभारा अत्यंत मोठा आणि भव्य असून आतमध्ये आत्ता शंकराची पिंड आपल्याला पाहता येते. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील घोटणमधील मल्लिकार्जुन शिवालय शिवाय जटाशंकर आणि बळेश्वर शिवालय पाहून आपण पैठणकडे आपली पावली वळवली तर तिथे आपल्याला एकनाथ महाराजांची समाधी, गोदाघाट आणि एकनाथ महाराजांचा राहता वाडा देखील पाहायला मिळतो. इथून जवळच आपल्याला नागघाटावरती शालिवाहन पैठणमधील जे राज्यघराणं होतं त्यांचं तीर्थस्तंभ पाहायला मिळतं. तीर्थस्तंभ हे पैठण शहराच्या दक्षिणेत ऐतिहासिक नागघाट परिसरात असलेलं पर पर्यटकांचं मुख्य आकर्षण आहे. शिल्पशास्त्रीयदृष्ट्या विचार करता स्तंभाची निर्मिती प्रारंभी यादवकालीन झाल प्रा यादवकालीन असावी. हा तीर्थस्तंभ आठ फूट अशा दगडी अधिष्ठानावर स्थित आहे. तीर्थस्तंभाची जमिनीपासूनची उंची नऊ मीटर इतकी आहे. काळाच्या ओघात स्तंभाच्या अनेक स्थित्यंतरे झाल्याचे दिसते. या कीर्तिस्तंभावर आपल्याला सप्तमातृका तसेच वीरभद्र आणि गणेशाचे मनोवेधक शिल्प पाहायला मिळते. तसेच यावरती पुष्पनक्षी देखील आणि पोतिका देखील पाहायला मिळतात.